हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली होती आणि माझं घरातलं काम बऱ्यापैकी आवरलं होतं. तर आता हा टायमिंग होता 11चा. तर आज झालं काय, रात्री जरा जास्त लेट झाल्यामुळं सकाळी उठायलासुद्धा लेट झाला आणि त्यात आमचं सगळं सकाळी चाललं होतं फेशियल हे ते, त्यामुळे आम्हाला फार उशीर झाला. तर आमच्या दोघांचं पण हे चालतं, त्यामुळे मग आंघोळीला लेट, सगळं लेट आणि त्यामुळं मग आजचं शेक प्यायचा टाईमसुद्धा लेट झाला होता. तर आज मला करायचं होतं हे जे फुटाणे आहेत ते डाळी म्हणतात बघा, जे आपण हरभऱ्याचे पण डाळी आपण एक टाकतो चिवड्यामध्ये वगैरे ते, आणि हे सेम राहतं, काही बदल नाही. तर ह्या फुटाण्याची पावडर मिक्सरला वाटून जर आपण मिल्कशेक आपण जो पितोय, बनाना शेक मी जो पिते त्याच्यामध्ये टाकलं तर अजून तब्येत वाढण्यासाठी मदत होईल असं सांगितलं गेलं. तर म्हणून मग मी याची पहिल्यांदा टरफलं सगळी काढून घेतलेली आहेत, कारण टरफलं नाही ठेवायची. आणि त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यात अर्धा ग्लास म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त पाऊण ग्लास दूध घ्यायचं, म्हणजे ते मिक्स झाल्यानंतर पूर्ण ग्लास गच्च भरतोय. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी ते फुटाण्याची पावडर करून टाकली आणि 2 चमचे माझी GRD powder आहे ना ती, आणि 1 बनाना टाकला. तर सकाळी 1 बनाना टाकते, संध्याकाळी 2 बनाना टाकते. त्यानंतर हे मिक्सरला वाटून घेतलं बघा, फुल ग्लास भरला. तर क्वांटिटी मोजून घेतली ना बरोबर होऊन जातं. नंतर आपण त्याच्यामध्ये बनाना पावडर टाकतो, त्यामुळे त्याची क्वांटिटी वाढते. तर आत्ता वाजले होते 11:30. 11:30पर्यंत माझा बनाना शेक तयार झाला होता, मी पिले पण होते. तर आता मला सुरुवात करायची होती स्वयंपाकाला आणि स्वयंपाकाला मी फक्त आता हे काढून ठेवणार होते आणि मग 12:15पासून मी स्वयंपाक करायला चालू करणार होते. तर माझ्या फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित नीटनेटकं मला लागतं, बाकी कसं पण असू दे, पण फ्रीजमधलं सामान सगळं माझं जागेवरती असतं. आणि फ्रीजसुद्धा मी 15 दिवसातून एकदा क्लीन करते, जास्त पण क्लीन करत नाही, पण जास्त खराब नाही होत, कारण मी प्रत्येक गोष्ट तिथल्या तिथं मला जेवढी लागते तेवढीच काढते आणि पुन्हा ती वापस ठेवते. तर मला करायचं होतं वांग्याचं भरीत आणि माझं स्टँड जे होतं ते माझ्या मैत्रिणीनं नेलं होतं. तर तिच्याकडे मी रुद्राला लावलेला आहे स्टँड आणायसाठी, कारण मला वांगी भाजायची होती आणि स्टँडशिवाय ते जाळीशिवाय भाजू शकत नव्हते. तर मी त्याला लावले. तर बघा तो कशी माझी सगळी कामं ऐकतो. तर तिचं घर ग्राउंड फ्लोअरला आहे आणि आमचं सेकंड फ्लोअरला, त्यामुळे मग रुद्र जातो आणि मी वरून मला बघावं लागतं, नाहीतर तो जात नाही. तो म्हणतो मी नाही जात, मग तू इथून बघ मला वरून. तर मी वरून बघतच होते, तर मग मी त्याचा व्हिडिओ काढला. तर त्याला लय आवडते, त्याचे व्हिडिओ जे काढलेले असतात ना ते बघायला त्याला सगळ्यात जास्त आवडतं. तर मी ते वांगी नंतर भाजायला ठेवली. वांगी भाजायला ठेवल्यानंतर आणि आता माझा इथं मसाला म्हणजे मी जी पावडर वगैरे वाटून ठेवली होती फुटाण्याची ती मला आता व्यवस्थित भरून ठेवायची होती. तर एक मी काचेची बरणी ऑलरेडी भरली आणि जे शिल्लक होतं ते असं छोट्या डब्यात भरलं. तर मी अजून एक तुम्हाला इथं टीप देणार आहे. जे खोबरं तुम्हाला ताटात दिसतंय ना ते खोबरं म्हणजे तो नारळ होता जो की देवाला फोडला होता, त्याला झालेत 15 दिवस आणि तो अजूनही जसाच्या तसा आहे. तर खूप जणांचा हा भ्रम असतो की नारळ सुकायला ठेवल्यानंतर चांगले राहतात, तर हा पूर्णपणे गैरसमज आहे, असं काही नसतं. बघा, जास्त दिवस तुम्हाला ओलं खोबरं टिकवायचं असेल ना तर करायचं काय, ते नारळाच्या कवचासकट तुम्हाला पॉलिक बॅगमध्ये म्हणजे आपली जी प्लॅस्टिकची पिशवी असते त्याच्यामध्ये भरून ते फ्रीजमधला आपला जो सगळ्यात वरचा फ्रीजरचा कप्पा असतो जिथे बर्फ तयार होतो त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि ज्यावेळी पण तुम्हाला यूज करायचं असेल त्यावेळी ते तुम्हाला काढून त्याचे इतकं इझिली निघतं ना. जर तुम्हाला समजा खूप सारं खोबरं आहे ते उकलवायचं, आपल्याला फोडावं लागतं, तोडावं लागतं, चाकू उलतानाने आपण काढतो ते शिरत नाही व्यवस्थित, तर फ्रीजरमध्ये एक रात्र ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ते खोबरं काढायचं आणि फक्त त्याच्यावरती थोडंसं कशाने जड वस्तूने टप टप केलं ती मोकळं खोबरं निघून बाहेर येतं, बिलकुलसुद्धा ताकद लावावी लागत नाही. आणि त्याची चवसुद्धा जशी नारळ फोडल्यानंतर गोड अशी चव असते ना, जशीच्या तशी राहते, बिलकुल चव बिघडत नाही त्याची. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त नारळ टिकवायचं असेल तर तो फ्रीजरच्या कप्प्यात ठेवायचा, जसा आहे तसा राहतो, कितीही दिवस राहतो, खूप दिवस राहतो. तर मी सुद्धा आज काढला होता, कारण मलाही आता शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची होती. मग मी म्हटलं चला ओलं खोबरं घालून करूयात, म्हणजे जरा चांगली होईल. तर माझं आता मला 2 भाज्या कराव्या लागणार आहेत, कारण आता टिफिन द्यायचा आहे. पातळ भाजी टिफिनला दिली ना तर ती इटण्याची शक्यता असते, विटली वगैरे तर पुन्हा काय खाणार, त्यापेक्षा मग मी सुकी एक आणि पातळ एक, म्हणजे पातळ आम्हाला घरी खायला आणि सुकी त्यांना द्यायला अशी करणार होते. तर माझं इथं वांगी भाजायचं सुद्धा चालू होतं सोबत, आणि सोबत हे शेंगा कट करायचं विथ सगळा मसाला तयार करून ठेवायचं, हे चाललं होतं. तर खूप जणांचा असा वाटतं बरं का, खूप जणांचा प्रश्न असतो की एवढा पसारा होतो एवढ्यावरती, तर इथं जागाच नाही तुम्हाला वाटते, पण रॅक नसल्यामुळे सगळ्या ज्या भरण्या आहेत छोट्या छोट्या, एक तरी माझ्याकडे भरण्या भांडी नाहीच आहे जास्त, आणि जी आहेत का नाही ते मला अशीच किचन कट्ट्यावरती किंवा किचनच्या खिडकीवरती ठेवावी लागत आहेत. आणि जी किचन कट्ट्याची एक साईड आहे त्याच्यामध्ये शिगडी आणि एका साईडला ती भांड्याची जाळी असते आपली ती ठेवलेली आहे. आणि मग बाकीचा हा एकच कोपरा राहतो जिथे पण एका साईडला भरण्या ठेवलेल्या आहेत. मग हा जो मधला जागा आहे तोच मला वापरण्यासाठी मिळतोय. आणि त्यातल्या त्याचा स्पेस आहे का नाही, जी रुंदी असते ती रुंदीसुद्धा फार कमी आहे. बघा पुढे मी मिक्सरचं भांडं ठेवलं आहे आणि इथे कट करायला घेतल्यानंतर इतका थोडासा जागा शिल्लक राहतोय, त्यामुळे मला फार जास्त ॲडजस्ट करावं लागतं आणि पसारा पण खूप होतो. बघा आता मला सगळ्यात खालची भरणी हवी असेल तर मला खालची भरणी काढण्यासाठी वरच्या 2-3 भरण्या खाली काढून ठेवाव्या लागतात आणि असं पटकन लगेच खालची भरणी नाही ठेवता येत ना, ती ज्यावेळेस कामा करायचं आहे त्यावेळेस मग वरच्या भरण्या आपण ठेवू शकतो. त्यामुळे माझा पसारा होतो, नाहीतर खूप जणांना वाटतंय की एवढा पसारा करून ठेवते किचनवरती.
तर हा पसारा होतोयच. आता स्वतःचं घर ज्यावेळी येईल त्यावेळी सगळं आपण करायचं, सगळं करायचं, अगदी ट्रॉली वगैरे सगळं करायचं. पण आता जोपर्यंत भाड्याने राहते तोपर्यंत तरी आपल्याला कॉम्प्रोमाइज करावंच लागणार आहे. तर माझा इथं कांदा चिरायला चालू होता आणि कांदा चिरताना अक्षरशः मला रडायला येतं रोज. बाकी कोणत्याही गोष्टीत मी नाही रडत, पण मला कांद्या चिरताना रडायला येतच. ते म्हणतात ना बदला घेतोय कांदा, तसं काहीसं तर मला रोजच रडावं लागतं. मला रोजच रडायला येतं, मला वैताग येतो कांदा चिरायचा. जास्तीत जास्त कांदा तर मी ह्यांच्याकडूनच चिरून घेते, कारण मला मग ती कंटाळा येतो, इतकं डोळे दुखतात ना, जळजळ करायला लागतात. मग मी त्यांना म्हणते मला तेवढा कांदा चिरून द्या आणि ते खूप बारीक चिरतात. मला त्यांचं चिरलेलं लय आवडतं, कारण त्यांनी पहिल्यापासून म्हणजे बॅचलर्समध्ये केलेलं आहे त्यामुळं. पण घरात एखादी जरी डिश बनवायची म्हटलं ना तरी त्यांना बिलकुल आवडत नाही. चहासुद्धा करायचा कंटाळा येतो फार जास्त. तर हा तवासुद्धा त्यांनीच बघा काळा करून ठेवलेला आहे आणि मी त्याला नंतर खूपदा पांढरा केला. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितले असेल आधीचे तर बघितलं असेल, खूपदा मी पांढरा केला, पण पुन्हा तो तवा तसाच काळा होतोय. मग मला तर वैताग आला तो घासून घासून, मग म्हटलं आता मला घासायचाच नाही. तर माझं आता भरीत करायचं चालू होतं आणि भरीत मी त्यांना टिफिनमध्ये देण्यासाठी करते. तर त्यांना शेंगदाणे आवडतात, शेंगदाणे तर कोणी टाकत नाही भरीतमध्ये. मी त्यांना सांगितलं की भरीतमध्ये कोण शेंगदाणे टाकते का, तर ते म्हणायचे आम्ही टाकतो, आम्ही बॅचलर्समध्ये राहतो तर तेव्हा आम्ही टाकायचो, छान लागतो, तू टाक, तुला काय करायचं आहे, मी खातोय ना, तू टाक. आणि अजून एक त्यांना वांग्याचे देठ आहेत ना ते सुद्धा खायला आवडतात खूप जास्त. तर मी बिलकुल वांगं खात नव्हती, त्यांच्या नादी लागून मी वांगं खायला लागली. आधी माझा वांग्याची आणि माझा 36 आकडा होता, पण आता वांगं मला सगळ्यात जास्त आवडायला लागलं आहे, काय माहीत कसं काय. तर आता इथं माझी जेवण घेऊन जायची तयारी चालली, आता जेवायचं. तर मी एकच ताट नेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला वाटत असेल काय खूप प्रेम आहे म्हणून एका ताटात, तर काय नाही, भांडी घासायचा कंटाळा असतो म्हणून एकाच ताटात जेवतो. तर आता माझं जेवण झालं होतं, आता वाजले होते 2. तर बघा स्वयंपाक होईपर्यंत आणि जेवण होईपर्यंतच 2 वाजलेत, अजून भांडी धुवायची बाकीच आहेत. तर मी त्यांना टिफिन भरून देत होते. आज लेट टिफिन भरला, कारण काल थोडा गरम गरम भरल्यामुळं जास्त हे झालं, मग आज थोडा थंड झाल्यानंतर भरायला घेतला, जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि एक सेकंद बसायला मिळत नाही, एकही सेकंद नाही. तर टिफिन भरला, टिफिन आता साईडला ठेवायचा आणि भांडी धुवायला चालू करायचं आहे. आणि पलीकडे तुम्हाला दिसत असेल सोप्यावरती रुद्र कसा लोळतोय, तर त्याचं तर वेगळंच चाललेलं असतं. तो जास्त म्हणजे मी कामात असली की एकदम शांत खेळत बसणार आणि माझ्या मागं मागं, मम्मा हे करू का ते करू का. तर अजून एक गोष्ट बरं का, सगळ्या जणांना असं वाटतं एवढा राडा होतो हे, तर बघा आपल्या घरात रोज तरी एक पॉलीबॅग येतेच, काही ना आपण दूध आणतो हे आणतो, एक तरी कागद असतोच. मग कशाला फुकटमध्ये तसल्या काळ्या पिशव्या घ्यायच्या कचऱ्यासाठी, ह्यातलेच एक पिशवी रोज वापरायची. आता आमच्यात तर रोज कचरा न्यायला वॉचमॅन येतो. त्यामुळे मग रोजची रोज मी कचरा बाहेर ठेवते. तर असं आमचा डस्टबिन बाहेर आहे, मी किचनमध्ये डस्टबिन ठेवत नाही, मला आवडत नाही. तर मी काय करते, स्वयंपाक ज्यावेळी चालू असतो ना त्यावेळेसच जो काही कचरा असेल तो कागदामध्ये भरते आणि नंतर तो बाहेर डस्टबिनमध्ये नेऊन ठेवते. तर अजून एक ताईंची कमेंट होती बरं का की हा कपडा कसला आहे तू हातरते खाली पळपुटाच्या. तर पळपूट हालतो, आधीच मला चपाती करायला येत नाही जास्त, भाकरी खूप छान येतात पण चपाती एवढ्या जास्त येत नाही. म्हणून मग मी हा टॉवेल आहे जुना टॉवेल, तर नॅपकिन वगैरे वापरण्यासाठी मी काही एवढी श्रीमंत नाही आहे, मी आपली गरीब आहे आणि आमची एवढी हे नाही की नॅपकिन वगैरे वापरायचे ते पळपुटाच्या खाली टाकण्यासाठी. त्यामुळे आम्ही घरात जो जुना पण टॉवेल असेल तोच वापरते, मी तरी वापरते बरं का, मला दुसऱ्यांचं माहीत नाही. पण असं नाही की घेऊ वगैरे शकत नाही, घेऊ तर आपण सगळं शकतो, पण कशाला वायपट खर्च करायचा. टॉवेल पण असं जुना आपण वापरणार नाही, तो ठेवणार कुठेतरी पिशवीत गोणीत भरून आणि नंतर ते फेकून द्यायचं, नाहीतर लेपट्या लेपट्याला वापरायचं. त्यापेक्षा आत्ताच ते वापरलं कशालासाठी पण आपल्याला किचन कट्टा पुसण्यासाठी म्हणा किंवा पळपुटाच्या खाली टाकण्यासाठी. तर मी काय करते, थोडे दिवस वापरते नंतर फेकून देते, कारण असे पण कपडे इतके साठतात ना आणि ते जुने कपडे मग मला ठेवायला घरात आवडत नाही त्यामुळं. तर मला त्यांचा अजिबात राग आलेला नाही बरं का, तुम्ही अशी कमेंट केली म्हणून, पण छान वाटलं की असं पण म्हणजे एवढं तुम्ही लक्ष देऊन बघता की काय हातरलं याच्यापासून तुम्ही एवढं लक्ष देऊन बघता आणि मला बोलता, ह्याबद्दल खरंच खूप छान वाटतंय की माझ्या चुकासुद्धा तुम्ही सांगितल्या पाहिजेत बरं का. मला एकतरी एवढं जमत नाही, पण तुम्ही सांगितल्यानंतर मी थोडंसं माझ्या चुका सुधारायचा नक्कीच प्रयत्न करते. आता मला कोणीतरी सांगितलं होतं की काजल पुऱ्या तळताना पुऱ्यांना तेल लाव, पीठ नको लावू, पीठ तेलात उतरते. सो मी त्यांची गोष्ट ती फॉलो केली आणि मागच्या वेळी ज्या मी पुऱ्या तळायला त्याला पीठ नव्हतं लावलं, तेल लावूनच पुऱ्या लाटल्या होत्या. त्यामुळे तुम्ही मला काही कमेंट केली ना तर मला बिलकुल राग वगैरे येत नाही बरं का. मला त्यातून काहीतरी शिकायलाच भेटतं, वेगळं काहीतरी शिकायलाच भेटतं. तर आत्ता कारभारी कामावर गेले होते आणि आता हा टायमिंग आहे 2:30चा, 2:30ला माझी भांडी धुवायची चाललेत. तर बघा, ही मी सांगितलं की भांड्याची जाळी आहे ती फुल भरलेली असते. माझ्याकडे एवढीच भांडी आहेत आणि रॅक नाही आहे, त्यामुळे मी जे भांडे असतील रेग्युलर वापरायची ते ह्याच्यामध्येच ठेवते आणि जे कधीमध्ये वापरते ते खाली असं एक टेबल मांडला आहे, टेबलवरती ठेवते, असं करते. तर माझं सगळं एवढ्यामध्ये ॲडजस्ट करावं लागतं. एक कोपरा तर ते पाण्यासाठी, प्यायच्या पाण्यासाठी ठेवलेला आहे आणि बाकी एवढा स्पेस मला मिळतो तो मग ह्याच्यासाठी असतो. तर बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये ना आपल्याला थोडंफार तरी म्हणजे ना लक्ष दिलं पाहिजे. वायपट म्हणजे मला असं वाटतं उगाचच कशाला वायपट खर्च. आणि अजून एक तर तुझी भांडी खूप काळी झालेली आहेत किंवा तुझी भांडी एवढी काळी कशी काय, तुझी शिगडीसुद्धा काळी कशी काय. तर बघा, मी जसं सांगितलं की मी ह्यांच्यासोबत माझं लग्न झाल्यानंतर 6च महिने राहिले, 6 पण नाही, 4-5 महिनेच राहिले असेल. नंतर मी प्रेग्नन्सीच्या नंतर मला खूप त्रास व्हायला लागला. मग मी प्रेग्नंट न राहिल्यानंतर 1.25 महिन्यातच माघारी गेले होते, कारण माझं कॉलेज पण होतं आणि मला त्रास पण होत होता. मग मी भांडी वगैरे घेऊन गेले नव्हते. ही जी काही माझी भांडी होती ती मी ह्यांनाच इथंच ठेवली होती. आणि मग त्यामुळं झालं आहे काय, ते बॅचलर्स लोकं म्हणले कसं वापरतात, तर माझ्या शिगडीचीसुद्धा वाट लावली आणि कढईसुद्धा काळी मीठ करून ठेवली आणि सगळीच भांडी त्यांनी खराब केली. आणि मी स्वच्छ करते पण पुन्हा ते तसंच होतं आहे. मग मी तर किती वेळा स्वच्छ करू, मला कंटाळा येतो यार घासून घासून, किती त्याच्यामध्ये कष्ट असतात. तर मी खूपदा स्मार्ट वर्कली तुम्हाला जसं सांगते की मी असं पाण्यामध्ये बुडवून वगैरे छान साफ करते, तर साफ करते, पण रोज रोज बनतं का ते मी महिन्यातून 2 महिन्यातून करते, रोज रोज नाही बनत. बाकीची पण कामं असतात आणि खूप असतं, म्हणजे सकाळपासून आपण नाश्ता बनवतो, चहा बनवतो, जेवण बनवतो, त्या सगळ्याची भांडी पडलेली असतात, ती सगळी घासायची असतात. वैताग येतो पूर्ण एवढं काम करता करता आणि सगळं एकाने ॲडजस्ट करणं नाही होत. तर मी गावाकडनं येताना बघा मला सासूबाईंनी दिल्या होता करंजीचं सारण, तर ते आत्तापर्यंत माझं पेंडिंग होतं, कामातनं मला बनतच नव्हतं, पण म्हटलं आज काही करून करायच्याच, तर मी आज संध्याकाळी मग करायला घेतलेलं आहेत. संध्याकाळच्या टायमिंगला कसं होतं, आम्ही ते गेल्यानंतर आमचं 3-3:30पर्यंत माझं सगळं काम उरकतं आणि मी थोडंसं रुद्राला झोपवते. रुद्र झोपेपर्यंत 4-4:30 वाजत येतात आणि तिथून पुढं मला थोडं व्हिडिओ एडिटिंग करावा लागतो. जसं की तुम्हाला माहीत आहे माझा स्टोरी चॅनल आहे, तर मला स्टोरीला व्हॉइस ओव्हर करावं लागतं. तिथून पुढे अर्धा एक तास म्हणजे 5, 5:15 माझा व्हॉइस ओव्हर करेपर्यंत जातो. 5:15 वाजले की 5:30ला मी रुद्राला उठवते, कारण जास्त संध्याकाळी पण झोपणं चांगलं नसतं. आणि मग तिथून उठल्यानंतर थोडं झाडू मारते, दिवस मावळायच्या आधी झाडायचं असतं, तर मी झाडू मारते. नंतर देवपूजा म्हणजे वात वगैरे लावायची संध्याकाळची, रुद्राला खायला द्यायचं, मला काय तर खावं लागतं. तर ह्यामध्ये मग 7 वाजत येतात आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाक करावा लागतो. आमच्या दोघांना जास्त नसलं तरी खिचडी म्हणा, मसाले भात काहीतरी करावाच लागतं, तर ते करते. आणि त्याच्यानंतर मशीनवरती बसते. साधारणतः 8, 8:30, 9पर्यंत मशीन चालवते. तिथून पुढे मला जेवण करावं लागतं आणि भांडी जे शिल्लक राहिलेलं असतं ते धुवायची, दूध तापवायचं, नंतर कचरा वगैरे ठेवायचा. आणि त्यानंतर पुन्हा मला दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओसाठी पुन्हा व्हॉइस ओव्हर करावं लागतं, एवढं सगळं करावं लागतं. सो अशी आहे माझी धावपळ. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. बाय.